विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याचे ध्येय बाळगावे: तानाजी माने. जैन गुरुकुलात ८२वा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. श्री अल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात ८२वा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष तानाजी माने व सेवाभावी डॉक्टर तथा प्रशालेचे माजी विद्यार्थी गुलाबचंद शहा हे प्रमुख अतिथी, तर उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राध्यापिका डॉक्टर गीता मासाळ, सेवानिवृत्त शिक्षक अरुणकुमार धुमाळ, शरणबसप्पा मंगळुरे, अनिल कुलकर्णी, पुंडलिक काकडे, सिद्धराम कोतली व पारितोषिक विभाग प्रमुख तनय गांधी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते परमपूज्य 108 गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आलं. सहशिक्षक विकास शिळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तदनंतर संगीत विभाग प्रमुख दीपक कलढोणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसाद कुलकर्णी यांच्या तबला साथसंगतीने गुरुकुल स्वरमंचच्या विद्यार्थिनींनी पर्यावरण गीत सादर केले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या व सहशिक्षक श्रीरंग माळी, जितेंद्रकुमार डहाळे, बाबासाहेब मगदुम व सूर्यकांत आष्टेकर यांनी संपादित केलेल्या अरण्य ऋषी या हस्तलिखिताचे मान्यवरांनी प्रकाशन केले. इयत्ता 9वीतील दिग्विजय सुरवसे याने या हस्तलिखिताचे मुखपृष्ठ रेखाटले. यावेळी प्रमुख अतिथी तानाजी माने यांनी आपल्या मनोगतातून सध्याच्या स्पर्धेच्या युगात प्रत्येक शाळेतून प्रशासकीय अधिकारी निर्माण व्हावेत, यासाठी विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धा परीक्षेत सहभागी व्हावे असा मोलाचा सल्ला दिला. डॉक्टर गुलाबचंद शहा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग केल्यास उत्तम यश मिळतं, पण त्यांच्या मोहात पडू नका असं आवाहन केलं. यावेळी अध्यक्षीय मनोगतातून मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे यादी वाचन प्रणील माणिकशेटे, तेजस सावळे, सागर शहा, डॉक्टर वर्षा पाटील, प्रीती काळेगोरे व पूजा काटकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जितेंद्र कुमार डहाळे, प्रशांत देशमाने यांनी सहाय्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका तृप्ती दुर्गे यांनी केले, तर मिलिंद खोबरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.